संजय गायकवाडांचा व्हायरल व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच असेल, नसेल बघितला तर आम्ही कशाला आहोत? पहिले तो व्हिडिओ बघा, मग बोलू.
3 दिवसात, 4 दिवसात आज काय तू आमदार खाऊ घालतो लोकांना, काय बोलशील? हराम करा.
बघितलं? शिंदेंच्या शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला शिळ्या जेवणाच्या कारणावरून बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल झालाय. ही धक्कादायक घटना मुंबईच्या आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये घडली, जी सध्या राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरली. या घटनेमुळे राजकीय वादळ निर्माण झालं असून विरोधी पक्षांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. खासदार संजय राऊतांनी यावर नाराजी व्यक्त केली आहे. त्याचबरोबर या घटनेचे पडसाद आज विधिमंडळात देखील पाहायला मिळाले. ठाकरेंच्या शिवसेनेचे विधान परिषद सदस्य अनिल परब यांनी तर संजय गायकवाड यांच्या निलंबनाची थेट मागणी केली आहे. त्यावर मुख्यमंत्री फडणवीस काय म्हणाले हे अतिशय इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे या सदर प्रकरणात आमदार संजय गायकवाड यांची काय भूमिका आहे आणि देवेंद्र फडणवीस विधिमंडळात काय म्हणालेत हे आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दरम्यान चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेला सबस्क्राईब बटन लगेचच क्लिक करा. तर काल रात्री झालं असं, मुंबई स्थित आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी जेवणाची ऑर्डर दिली. त्यांना ऑर्डर प्रमाणे रूममध्ये जेवणही पुरवण्यात आलं. मात्र जेवणात देण्यात आलेलं वरण आणि भात हे शिळं होतं आणि त्याचा वास येत होता असा आरोप आमदार संजय गायकवाड यांनी केला. त्यानंतर गायकवाड यांनी थेट आमदार निवासातील कॅन्टीन व्यवस्थापकाला धारेवर धरलं. त्याचवेळी आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन ऑपरेटरच्या जोरात कानशिलात लगावली. आमदार संजय गायकवाड यांनी यापूर्वीही कॅन्टीनमधील जेवणाची 2 ते 3 वेळा तक्रार केली असल्याचं सांगितलंय. मात्र तरीही शिळं जेवण मिळत असल्याचा संजय गायकवाडांनी आरोप केलाय. या घटनेमुळे विरोधी पक्षांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सोशल मीडियावर गायकवाड यांच्या कृतीवर टीका करत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या प्रकरणी कारवाईचा जाब विचारलाय. संजय राऊत यांनी आपल्या ट्विटमध्ये असं लिहिलंय की माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सादर अर्पण, हे चित्र खरं असेल तर आपली यावर काय ऍक्शन आहे काय?
तुमच्या राज्यात गरीब आणि दुर्बलांचं असे हाल आहेत असं लिहित त्यांनी यावर काही कारवाई करणार का असं लिहून मुख्यमंत्री फडणवीसांना जाब विचारलाय. तुम्हाला सांगते, या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आज संजय गायकवाड यांनी विधान भवनात आपल्या कृतीचं समर्थन केलंय. त्यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलंय की कॅन्टीन मधील जेवणाची गुणवत्ता अनेक वर्षांपासून खराब आहे आणि त्यांनी याबाबत वारंवार तक्रारी केल्या होत्या. त्या ठिकाणी नेमकं काय काय घडलं हे देखील आमदार संजय गायकवाड यांनी प्रसार माध्यमांना सविस्तर सांगितलंय. ते म्हणालेत, विरोधी पक्षाचे लोक विरोध करतात, पण मला वाटतं सर्व पक्षाचेच कार्यकर्ते त्या ठिकाणी जेवतात, सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी जेवतात. हा 30 वर्षांपासूनचा कंत्राटदार त्या ठिकाणचा आहे. त्यांचे किचन अतिशय घाणेरडं आहे. त्यांच्या किचनमध्ये उंदीर फिरतात. त्यांनी आम्हाला जेवण चक्क सडलेलं दिलं होतं. त्यांनी आम्हाला शिळं नाही तर सडलेलं अन्न दिलं होतं. मी त्याला जेवणाची ऑर्डर दिली होती. 2 चपाती, भात, डाळ जेवण आणल्यानंतर एक घास खाल्ल्यानंतर मला ते सडलेलं जाणवलं. दुसऱ्या घासाला मला उलटी झाली. ते जेवण घेऊन मी कॅन्टीन मध्ये गेलो. तेथील कामगारांना मी अन्नाचा वास दिला. तो म्हणाला घाण वास येतोय. मी एकाला नाही तर तिथल्या 10 लोकांना ते दाखवलं. त्याला मी अनेक वेळा समजावून सांगितलं, जेवण तू चांगलं देत जा. आता हिंदीमध्ये, मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये हात जोडून सांगितलं तरी त्याला समजत नसेल तर मी त्याला माझ्या शिवसेना स्टाईलमध्ये उत्तर दिलं आणि मला त्याचा काहीही पश्चाताप झालेला नाहीये असं संजय गायकवाड यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय. पुढे या घटनेचे पडसाद महाराष्ट्र विधिमंडळातही उमटले. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी तर थेट संजय गायकवाड यांच्या निलंबनाची मागणी केली. परब यांनी सांगितलंय की अशा वर्तनामुळे फक्त गायकवाड यांच्याच नव्हे तर मुख्यमंत्री आणि संपूर्ण विधिमंडळाची प्रतिमा डागाळली आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत प्रतिक्रिया देताना म्हटलंय, आमदार संजय गायकवाड यांचा व्हिडिओ पाहिला. अशा प्रकारचं वर्तन विधिमंडळ सदस्यास भूषवाह असं नाहीये. यामुळे विधिमंडळाची प्रतिष्ठा, प्रतिमा कमी होते. आमदार निवासात सोयी सुविधा नाहीयेत अशी नाराजी व्यक्त केली जाते. अशा वेळी तक्रार करावी, पण लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं चुकीचं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. शेवटी काय, आमदार संजय गायकवाड यांच्या कृतीमुळे निर्माण झालेला हा वाद महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा चर्चेचा विषय ठरलाय. शिळ्या जेवणाच्या तक्रारीपासून सुरू झालेली ही घटना आता लोकप्रतिनिधींच्या वर्तन आणि जबाबदारीच्या मुद्द्यांपर्यंत येऊन पोहोचली आहे. त्यामुळे सरकार आणि विधिमंडळ यावर काय कारवाई करते हे बघणं आता महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.